नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सावलीने प्रेमाने आता देवासाठी डबा आणलेला असतो आणि आता तो डबा देवासमोर ठेवताच आता देवाला खूप आनंद झालेला असतो. प्रेमाने आता बहिणीने आपल्यासाठी डबा आणला हे बघून देवा आता खुश होत आता जेवणाचा डबा खाऊ लागतो. पहिला घास खाताच आता देवाला खूप छान वाटलेलं असतं. आणि आता सावली म्हणते की त्या दिवशी तुम्ही माझी मदत केली ना, आणि त्यानंतर मग मी तुमच्यासाठी आज डबा आणला. आणि तो घास खाताच आता देवाच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. देवा आता डोळे पुसू लागतो. सावली देवाकडे बघते आणि सावली म्हणते काय झालं, तुम्हाला तिखट लागलं का? आणि हे घ्या तुम्ही पाणी पिया. असे म्हणत आता सावली तो पाण्याचा ग्लास देवासमोर धरते. तेव्हा आता देवा म्हणतो की नाही, मला तिखट नाही लागलं, पण माझ्यासाठी एवढं कोणी आजपर्यंत केलंच नव्हतं. देवा म्हणतो की मला आईवडिलांच्या हातचं कधीच खायला मिळालं नाही, पण आज बहिणीच्या हाताने खाऊन माझी ती इच्छा पूर्ण झाली. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की माझी आई जर असती तर तिने सुद्धा असंच माझ्यासाठी जेवण बनवलेलं असतं, तिच्या हातची चवसुद्धा अशीच असते. पण सिस्टर, आज तू माझ्यासाठी जेवण बनवलं आणि मी खरंच मला तू सरप्राईज दिलंय. तेव्हा आता सावली म्हणते की देवा भाऊ, मी तुमच्यासाठी शक्य झालं तर दररोज डबा पाठवीत जाईल. तेव्हा आता देवाला खूप वाईट वाटतं. देवा म्हणते की अगं नको नको, मी कुठल्या नात्यातला ना गोत्यातला, माझ्यासाठी तुला त्रास नको. देवा म्हणतो की हे काम करत जा सिस्टर, तू आठवड्यातून मला एकदा डबा घेऊन येत जा, म्हणजे तुलासुद्धा त्रास होणार नाही आणि मलासुद्धा सवय लागणार नाही. आणि त्यानंतर आता प्रेमाने देवा हा सावलीने बनवलेला डबा खाऊ लागतो. देवाला खूप हायसं वाटत असतं आणि प्रेमाने सावली आता देवाकडे बघत असते. इकडे आता राजकुमार हा त्याच्या बेडरूममध्येच आता ज्यूस पित असतो. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येत आता राजकुमारला म्हणते की अरे दादा, तू आज ऑफिसला नाही गेला? तर आता राज म्हणतो की नाही नाही, आज मी सुट्टी घेतोय. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की काय? तर आता राज म्हणतो की सारंग आहे ना, आता सारंग व्यवस्थित सगळे डिसिजन घेऊन कंपनी बघतोय आणि छान करतोय तो. ऐश्वर्या म्हणते की खरंय दादा, आपल्यामध्ये जे डिसिजन होतं ना त्याचा फायनल डिसिजन हा सारंगचाच असतो आणि आता सारंग सगळीकडे लीड घेतोय. ऐश्वर्या म्हणते की हल्ली तर तो सॅलॉनच्या बिझनेसमध्ये सुद्धा लक्ष द्यायला लागला आहे. राज म्हणतो रिअली, खरं सांगतेस का तू ऐश्वर्या? राजकुमार म्हणतो की खरंच तो सारंग खूप टॅलेंटेड आहे बरं का. ज्यावेळेस मी ABCD शिकत होतो ना तेव्हाच मला त्याचं टॅलेंट्स कळालं होतं आणि he is a brilliant. आणि ते ऐकताच आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला सारंगचा राग येतोय का? तेव्हा आता राज म्हणतो की म्हणजे तुला असं म्हणायचं का मी जेलस फील करतोय ते? तर ऐश्वर्या म्हणते की ॲब्सोल्युटली. आणि लगेचच राज म्हणतो की ॲब्सोल्युटली मला राग येत नाही आणि ताबडतोब राज तिथून निघून जातो.
राज निघून जाताच इकडे ऐश्वर्या राजकडे बघते आणि विचार करते की आपल्याला आपले खरे चेहरे ना एकमेकांपासून फार काळ लपून ठेवता येणार नाही. आणि ऐश्वर्या म्हणते की काचेला गेलेला तडा माझ्या लक्षात येतोय आणि आज ना उद्या राजकुमार दादा मला तुमची मदत लागणारच आहे आणि तुम्हाला सुद्धा माझी, असा आता ऐश्वर्याने विचार केलेला असतो. इकडे आता देवा हा जेवण करून होताच आता सावलीला घेऊन चौकीच्या बाहेर येतो आणि आता देवा हा सावलीला सांगत असतो की हे बघ सिस्टर, तुला माझी कधी जरी गरज लागली ना तरी मला एक फोन मार आणि माझी आठवण काढ, लगेच मी धावत येईल. नाही तर तुला जर काही मदत लागली तर डायरेक्ट तू चौकीला येऊन मला भेटायचंस. इकडे आता तेवढ्यात हवालदार घोरपडे हा मोबाईल घेऊन तिथे येतो. मोबाईलवर बोलत बोलत आता हवालदार घोरपडे तो मोबाईल आता देवाकडे देतो. तेव्हा आता देवा म्हणतो की अरे रोमत रोमत, एक काम कर तू, माधवी का सून और सब माधवी जैसीच कर, असे म्हणत आता देवा पुन्हा तो फोन घोरपडेकडे देतो. घोरपडे आतमध्ये जातो. तेव्हा आता देवा हा सावलीकडे बघतो तर सावली म्हणते काय झालं? तर हसतच देवा म्हणतो त्याचं काय आहे ना, आपण या पोलिसाच्या कामाबरोबर थोडंसं ॲडवायझरचं सुद्धा काम करतो आणि लव ॲडवायझर आहे. कुणाचं जर प्रेमामध्ये भांडणं वगैरे होत असेल ना तर आपण त्याला एकदमच चांगला ॲडवाईस देतो आणि त्यांचं प्रेम पुन्हा जोडून आणतो. त्यानंतर आता देवा सावलीला म्हणतो की तुला जर काही अडचण असेल ना सिस्टर तर तू बिनधास्त आपल्याला सांग, आपल्याला काहीच अडचण नाही, आपल्याला सगळं काही करता येतं. आणि सावली विचार करत म्हणते नाही नाही देवा भाऊ मला काहीच अडचण नाही. तर देवा म्हणतो मी आत्ता ॲटोला बोलावतो. आणि त्यानंतर आता विचार करून सावली पुन्हा देवाकडे येते आणि म्हणते की पण माझ्या मैत्रिणीच्या आयुष्यात तिला खूप प्रॉब्लेम आहे. तेव्हा आता देवा म्हणतो काय नाव तिचं? तर सावली म्हणते तिचं नाव राणी आहे. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे त्या राणीचा? सावली म्हणते की प्रॉब्लेम असा आहे की त्या राणीचं लग्न राजाच्या मनाच्या विरुद्ध झालं. देवा म्हणतो हो I C, असं आहे का? आणि कायम राणीपासून लांब राहणारा मुलगा पण लग्न झाल्यानंतर आता हळूहळू राणीच्या जवळसुद्धा राहायला लागला होता आणि तिला घरात सांभाळून सुद्धा घ्यायला लागलाय. सावली म्हणते की पण राजाच्या मनात नक्की काय सुरू आहे ना तेच मला कळत नाही. ते ऐकून आता देवा सावलीकडे बघतो तेव्हा सावली म्हणते की मला नाही, राणीला कळत नाही. देवा म्हणतो हो I C. हसतच आता देवा म्हणतो की अच्छा, मतलब राजा को राणी से प्यार होने लगा है, राईट ना? सावली म्हणते तसं नाही, राजाने राणीला बायको म्हणून स्वीकारलं आहे की नाही हेच काही कळत नाहीये. आणि तेव्हा आता देवा म्हणतो की तसं जर असेल ना त्यांच्यामध्ये पहिली मैत्री व्हायला हवी. तेव्हा आता सावली म्हणते की मैत्री ती कशी?
तेव्हा आता देवा म्हणतो की प्यार का पहिला कदम तो दोस्ती है, दोस्ती सिस्टर. आणि त्यांच्यामध्ये अशी दोस्ती झाली ना तर मग आपोआप सगळे रस्ते असे मोकळे होतील. आणि राणीला सांग की राजाच्या मनात काय आहे ना ते विचारायला, मग सगळे रस्ते आपोआप मोकळे होतील. आणि त्याच्याशी म्हणजे राजाशी दोस्ती करायला सुद्धा राणीला सांग, असे आता सल्ला देवा हा सावलीला देतो. आणि त्यानंतर आता देवा हा सावलीला निरोप देऊन सावलीला ॲटो रिक्षातून पुन्हा घरी पाठवतो. आणि त्यानंतर आता सारंग हा पोलीस चौकीमध्ये कारमध्ये येतो. तर आता सारंगला बघताच देवा खूप खुश होतो आणि प्रेमाने सारंगला मिठी मारतो. देवा म्हणतो की आज मेरा बेस्ट फ्रेंड आया आहे आणि चल सारंग, आपण आतमध्ये बसून बोलूयात, असे म्हणत आता देवा सारंगला आतमध्ये घेऊन जातो. त्यानंतर घोरपडेंना बोलावून सारंग म्हणतो की मेरा स्पेशल फ्रेंड आया है, जल्दी एक स्पेशल चाय मंगाओ. सारंग म्हणतो की देवा, अरे नाही नाही, आज मी खूप महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे आणि खूप घाई आहे. तेव्हा आता देवा म्हणतो की आपल्या दोस्तीमध्ये असं टाईम वगैरे काही आणायचं नसतं रे, तू त्या कंपनीचं नाव दे, म्हणजे ज्याची कंप्लेंट आहे की त्याचं नाव गाव दे, बाकी सगळं मी बघून घेतो. तेवढ्यात आता सारंग त्याच्याकडचे कार्ड देवाला देतो. देवा ते घोरपडेला देत म्हणतो की घोरपडे, ताबडतोब हे कार्ड त्या हवालदारांना द्या आणि कामाला लावा. घोरपडे म्हणतो की एकाच मिनिटात. आणि तेवढ्यात आता ते बघून सारंग म्हणतो की तुझ्यातली हीच गोष्ट देवा मला खूप आवडली, किती जरी मोठं काम असलं ना तर तू एकदम लाईटली घेतो, सिरियस अजिबात राहत नाही आणि हेच परफेक्ट सोल्युशन आहे. देवा खुश होतो. आणि देवा म्हणतो की हे बघ सारंग, तुला सांगितलं होतं ना लाईफमध्ये कधी सिरियस राहायचंच नाही, एकदम फ्रँकली जगायचं. तेवढ्यात आता देवाने चहा मागवलेला असतो आणि आता सारंगला चहा देत देवा म्हणतो की लाईफमध्ये आता बघ आपल्याला एक बेस्ट फ्रेंडसुद्धा मिळाला आणि जीवाभावाची सिस्टरसुद्धा मिळाली. घोरपडे म्हणतो की खरं आहे बॉस तुमचं. त्यानंतर आता चहा पिता सारंग म्हणतो की चल बरं देवा, मी आता निघतो बरं का, मला महत्त्वाचं कामंसुद्धा आहेत. आणि सारंग जाऊ लागतो. देवा म्हणतो की अरे कुठे चाललाय सारंग, बस बस जरा वेळ बस. आणि तेवढ्यात आता सारंग हा पुन्हा खाली बसतो. त्यानंतर आता देवा म्हणतो की मला एक सांग ना, तुझ्या त्या गर्लफ्रेंडचं काय झालं रे पुढं? तेव्हा हसतच सारंग म्हणतो की अरे ती माझी गर्लफ्रेंड नाही आहे. ते ऐकून देवा म्हणतो गर्लफ्रेंड नाही आहे, मग तुमच्यात हे सगळं काय चालू आहे, कोण आहे ती? तेवढ्यात आता सारंग विचार करतो की खरंच सावली माझी कोण आहे. आणि सारंग विचार करतो की माझ्या आणि सावलीमध्ये नेमकं नातं तरी काय आहे. इकडे आता सावलीसुद्धा घरी येते आणि आता फुलांचा गजरा बनवत असताना सावलीच्या डोक्यात देवाचे बोलणे आठवते. देवाने सांगितलेले असते की प्यार का पहिला कदम दोस्ती होत आहे. आणि देवाने सांगितलेले असते की एकदा का राजा आणि राणीमध्ये दोस्ती झाली ना की सगळे रस्ते आपोआप मोकळे होणार आणि तुझ्या राणीला सांग त्या राजाबरोबर दोस्ती करायला. हे देवाचे बोलणे आता सावलीला आठवतं. आणि तेवढ्यात आता अमृता तिथे येते. सावलीसमोर उभा राहत अमृता म्हणते की काय झालं सावली?
कसल्या विचारात पडली, काय विचार करतेस? तर आता सावली म्हणते काही नाही. अमृता म्हणते की हे बघ सावली, तुला सगळ्यात जास्त कोण ओळखतं? तेव्हा आता सावली म्हणते तुम्ही. तेव्हा आता अमृता म्हणते की मग तुझ्या मनात काय चाललं ते मला कळणार नाही का? खाली बसत अमृता म्हणते सांग बरं पटकन सावली, आता काय कसला विचार चाललाय? तेव्हा आता पटकन सावली म्हणते की त्याचं काय आहे अमृता वहिनी, मैत्रीची सुरुवात कशी होते आणि मैत्री कशी असते ना तेच मला काही कळत नाही. अमृता म्हणते काय बोलतेस सावली तू? सावली म्हणते की मैत्री आपण कोणाकडून मागून घेऊ शकतो का? ते ऐकून विचार करत आता अमृता म्हणते की अच्छा, म्हणजे सारंगच्या मैत्रीचा विचार करतेस की काय तू सावली, बरोबर ना? अमृता म्हणते की सरळ तू सारंगला जाऊन विचार माझ्याशी मैत्री करशील का? ती ऐकून सावली म्हणते की म्हणजे मग ते तयार होतील? तर अमृता म्हणते की मग? सावली म्हणते खरंच मग लगेच आमची मैत्री होईल? अमृता म्हणते हो हो. सावली म्हणते त्याचं काय आहे ना अमृता वहिनी, माझ्यासुद्धा खूप मैत्रिणी होत्या, पण हळूहळू त्यांचे लग्न होऊन त्या गेल्या ना, आणि त्या अगदी मनमोकळेपणाने माझ्याशी त्यावेळेस बोलायच्या देखील. आणि सावली म्हणते की त्यावेळेस सगळेजण माझी चेष्टा करायची, कुणीच माझ्याकडे बघत नव्हतं आणि माझ्याशी बोलतसुद्धा नव्हतं, आणि त्यावेळेस त्यांच्यासमोर मी फक्त मान खाली घालून बसायची एवढंच. तर आता अमृता सावलीकडे बघते आणि तेवढ्यात मग सावली म्हणते की त्यानंतर मी एकटी बसून गाणं म्हणायचे. ते ऐकताच अमृताला मोठा धक्का बसतो आणि उठून उभा राहत अमृता म्हणते की गाणं? तर आता सावली ततमम करत म्हणते की नाही, ते माझ्या तोंडातून पडलं. त्यानंतर आता प्रेमाने सावलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत अमृता म्हणते की सावली, मला माहिती तू खरंच खूप स्पेशल आहे. त्यानंतर आता विचार करत अमृता म्हणते की सावली, एक गोष्ट तुला माहिती आहे का, सारंग आज उशिरा येणार आहे आणि जेव्हा तो येईल ना तेव्हा सगळेजण झोपलेले असतील, तेव्हा आजच तू सारंगला विचारून टाक. सावली म्हणते आज? तर अमृता म्हणते हो हो, अगदी आज वेळही चांगली आहे आणि कुणीच नसेल. त्यानंतर आता सावली म्हणते की प्रयत्न करून बघते अमृता वहिनी मी. तर आता ऑल the best करत अमृता तिथून हसतच निघून जाते. आणि तेवढ्यात आता रात्र होतात सावली आता सारंगची वाट बघत असते आणि तेवढ्यात सारंग तिथे येत आता टेबलवर पाणी घेऊन पाणी पिऊ लागतो. किचनमधून सावली आता सारंगकडे बघत विचार करते की आता मी सारंग सरांना विचारूयात का? डोळे झाकून आता सावली विचार करते की पण आता मी त्यांना कसं विचारू आणि कसं विचारायचं असतं. आणि तेवढ्यात आता सारंग पाणी पिऊन सावलीकडे येऊ लागतो. सावली विचार करते की अरे बापरे, हे तर माझ्याकडेच येऊ राहिली. आणि आता सारंग हा लिफ्ट उघडून वर जाण्यासाठी जाऊ लागतो. तेवढ्यात आता सावली सारंग सर असे म्हणत सारंगला थांबवते. सारंग आता सावलीकडे बघतो आणि म्हणतो काय? तर आता सावली म्हणते की जेवणार नाही आहात का सारंग सर? सारंग म्हणतो की नाही नाही, आता खूप उशीर झाला आहे. तेवढ्यात आता सावली म्हणते की पण सर, आता जर जेवलं नाही ना आणि तसंच झोपलं तर आतड्याला आतडे चिकटतात. ते ऐकून आता सारंग हसू लागतो. सारंग म्हणतो की असं कोणी सांगितलंय, तुझा यावर विश्वास आहे का सावली? सावली म्हणते की म्हणतायत ते बरोबर आहे आणि जर कोणी जेवत असणार असेल तर मग असा विश्वास ठेवायला काय हरकत आहे? सारंग म्हणतो की तुझा विचार चांगला आहे सावली, चल बरं पटकन मला जेवायला वाढ. आणि सारंग आता टेबलवर जाऊन बसतो. प्रेमाने सावली आता सारंगला जेवायला वाढते. आणि आता सावली म्हणते की बापरे, यात तर एकच पोळी आहे, मी अजून पोळी आणते. सावली जाऊ लागता सारंग सावलीला थांबवतो आणि म्हणतो की सावली, मी फार तर फार एकच पोळी खाईल बरं का. ते ऐकून आता सावली विचार करते की बापरे, सारंग सरांना आता माझ्या मनातलं कळायला लागलं की काय. जेवण करत आता सारंग म्हणतो की सावली, तुझ्या मनात नक्की चाललंय तरी काय आज? सावली आता सारंगकडे बघते. आणि त्यानंतर आता जेवण करता करता सारंग म्हणतो की सावली, जरा मला पाणी दे ना. विचार करतच आज सावली ग्लासमध्ये पाणी भरते आणि ते सारंग समोर ठेवते. सावली विचार करते की मला तर यांनी विचारलंही नाही तू जेवलीस की नाही म्हणून. आणि पटकन आता सारंग म्हणतो जेवलीस का तू? तेव्हा आता खुश होऊन सावली म्हणते की सारंग सर, तुम्हाला माझ्या मनातलं ऐकू येतंय का? आणि पटकन आता सारंग हात करतच म्हणतो की बस इथे माझ्यासमोर आणि जेव बरं. तेव्हा आता इकडे तिकडे बघत घाबरतच सावली विचार करते की तिलोत्तमा मॅडम बघेन. तर आता तेवढ्यात सारंग म्हणतो की नाही बघणार. पुन्हा आता सावलीला धक्का बसतो आणि सावली विचार करते की अरे बापरे, प्रत्येक गोष्ट सारंग सरांना समजते. सारंग म्हणतो की आणि जरी तिने बघितलं ना मी समजावीन तिला, तू बस बरं. तेव्हा आता होकार देत मान हलवत सावली आता सारंग समोर जेवायला खुर्चीवर बसते. आणि प्रेमाने आता सारंग सावलीसाठी ताट तयार करतो. सावली म्हणते द्या मी करते. तर सारंग म्हणतो थांब, मी तुझं ताट तयार करतो. आणि प्रेमाने पोळी आणि भाजी आता डिशमध्ये ठेवत आता सारंगने सावलीसाठी जेवणाचे ताट तयार केलेले असते. आणि त्यानंतर डोळे झाकून सावली विचार करते की ही खरंच आमच्या मैत्रीची पहिली सुरुवात आहे का? म्हणजे मी जे विचार करते ना ते सगळं सारंग सरांना कळतंय. त्यानंतर आता सारंग म्हणतो की सावली, या अगोदर तू कधी कुणाशी मैत्री केलीस का? म्हणजे तुझं कोणी फ्रेंड वगैरे आहे का? ते ऐकताच आता पटकन मोठे डोळे करत सावली आता उठून उभा राहते आणि विचार करते की बापरे, सारंग सरांना तर सगळंच समजायला लागलंय. आणि त्यानंतर आता घाबरतच सावली म्हणते की काही नाही सर, तुम्ही जेवा. सारंग म्हणतो का झालंय, का उठलीस अशी? सावली आता विचार करते की काय करावं, यांना तर सगळ्या आता गोष्टी माझ्या मनातल्या कळायला लागल्यात. आणि सावली तिच्या मनाला म्हणते की नाही नाही, आता काहीच विचार करायला नको. आणि आता सावली पटकन तिच्या तोंडावर बोट ठेवते. आणि त्यानंतर आता सारंग म्हणतो सावली, तू काही मनात विचार करतेस की काय? घाबरत सावली म्हणते नाही सर, तुम्ही जेव्हा, मी आलीच. आणि सावली किचनकडे जाते. सारंग आता सावलीकडे बघू लागतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सावली किचनमध्ये आता काम करत असताना सोहम आणि बबलू एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात घेत नाचत नाचत तिथे येतात. त्यांच्याकडे बघत आता सावली हसू लागते आणि म्हणते की तुमच्या दोघांचं हे काय चाललंय? तेव्हा आता लगेचच सोहम म्हणतो की वहिनी, अहो आमचं प्रेम चाललंय प्रेम, आणि प्रेमाचा सण येतोय, सगळ्या जगात प्रेमाचा सण सुरू झालाय. आणि लगेच बबलू म्हणतो की प्रेमाचा आठवडा. तेव्हा आता सावली म्हणते की हे त्या सणाचं नाव आहे का? सोहम म्हणतो की वहिनी तुला तर काहीच समजत नाहीये. रागाने आता बबलू सोहमकडे बघतो आणि म्हणतो की सोहमराव हा विद्यार्थी एकदम ढ आहे आणि याला शिकवावं लागणार आहे. सावली आता सोहम आणि बबलूकडे बघू लागते. हसतच सोहम म्हणतो की अगं वहिनी व्हॅलेंटाईन डे येतोय. सोहमकडे बघत बबलू म्हणतो की वहिनीला काहीच समजत नाही रे सोहम. सोहम म्हणतो की आपण आहोत ना, आपण कशासाठी आहे, आपण सगळं काही समजावून सांगू. सोहम आता सावलीला सांगू लागतो की वहिनी व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय आहे माहिती का तुला? व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेम आता दाखवण्याचा दिवस, प्रेम साजरा करण्याचा दिवस, आपलं एखाद्यावरती किती प्रेम आहे ना हे दाखवण्याचा तो दिवस असतो. सोहम म्हणतो की म्हणजे आपल्या आयुष्यातलं ते प्रेम. तर बबलू म्हणतो की जे आपण लपून ठेवलेलं असतं ते प्रेम दाखवण्याचा तोच दिवस असतो आणि ते प्रेम व्यक्त करण्याचा सुद्धा तोच दिवस असतो. ॲक्शन करत आता बबलू सावलीला सांगत असतो. बोट करत आता सोहम म्हणतो की पण सावली वहिनी त्यासाठी आपल्याला दररोज एक एक पायरी क्रॉस करावं लागते बरं का, आणि त्यातील पहिली पायरी म्हणजे की रोज डे असतो. आणि पटकन आता ॲक्शन करत बबलू आता सोहम शेजारी बसतो आणि दोन्ही गुडघ्यावर बसून आता गुलाबाचे फूल कसे आपण प्रपोज करून देतो हे आता बबलू दाखवू लागतो. तेव्हा आता सोहम म्हणतो की असं गुलाबाचं फूल आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याला द्यायचं असतं वहिनी. आणि त्यानंतर आता बबलू म्हणतो की प्रपोज डे असतो. ते ऐकताच आता पटकन सोहम खाली बसतो आणि दोन्ही गुडघ्यावर बसून सोहम आता बबलूला प्रपोज करून दाखवतो आणि म्हणतो की I love you राणी. आता बबलू लाजून चूर होतो आणि प्रेमाने आता गुलाबाचं फूल आता सोहमच्या हातातून आपल्या हातात घेण्याची ॲक्टिंग आता बबलू करू लागतो. सावली ते सगळं बघत असते हसतच. त्यानंतर बबलू म्हणतो की मग येतो तो चॉकलेट डे. हसतच असं चॉकलेट द्यायचं असतं. ते सगळं बघत आता सावलीसुद्धा खुश होत असते. आणि त्यानंतर आता पटकन बबलू आता सोहमच्या कडेवर आता उडी मारतो आणि प्रेमाने सोहम आता बबलूला कडेवर घेतो. आणि त्यानंतर आता सोहम म्हणतो की मग येतो प्रॉमिस डे. आता बबलू म्हणतो की मग जोपर्यंत तुम्ही तुझ्या कडेवर आहे ना, खाली तुम्हाला उतरवत नाहीस तोपर्यंत माझं तुझ्यावर प्रेम आहे, असे आता बबलू हा सोहमला सांगतो. सावली ते बघत असते आणि खूप खुश होते. बबलू म्हणतो की मग हे असं प्रेम आयुष्यभर राहील असे आता आपण प्रॉमिस करायचं असतं. आणि त्यानंतर आता सोहम म्हणतो की मग येतो हॉल डे. पटकन दोघेही कडकडून एकमेकाला मिठी मारतात. त्यानंतर आता सोहम म्हणतो की मग येतो किस डे. आणि पटकन आता सोहम बबलूचा किस घेऊ लागता. सावली म्हणते ए असं करू नका. पटकन आता सावली त्यांना धरते आणि म्हणते हे काय करताय तुम्ही आणि हे असं का करायचंय? तेवढ्यात आता बबलू म्हणतो की सारंग दादाला प्रपोज करायचंय. घाबरतच सावली म्हणते नाही नाही मी असं काहीच करणार नाही. तर आता बबलू म्हणतो का सावली वहिनी तुला करावंच लागेल.
बबलू म्हणतो की मग काय आम्ही प्रपोज करायचा का तुम्ही प्रपोज करायचा आहे सावली वहिनी तुम्ही? सावली आता घाबरू लागते. बबलू म्हणतो की एक काम कर सावली वहिनी, अगोदर तू सारंग दादासोबत ना फ्रेंडशिपच कर. सोहम म्हणतो की सावली वहिनी अगोदर तू फ्रेंडशिपच कर. तर हसतच सावली म्हणते की चालेल चालेल, आणि अगोदर हे सगळं ना मी सारंग सरांना सांगते. बबलू म्हणतो की कसं, आणि आता खुश होऊन दोघे जाऊ लागतात आणि पटकन आता दोघेही थबकतात. आणि आता सारंगने आपली मान दाबून आपल्याला कसं रूममधून हाकलून दिलं होतं, आपल्याला कसं मारलं होतं हे सोहम बबलूला आठवतं. घाबरतच आता बबलू म्हणतो की वहिनी आम्ही तुला हे सांगितलं आणि आम्ही तुझ्याकडे आलो होतो ना, हे तू सारंग दादाला सांगूच नको, विसरून जा. आणि आता दोघेही पळून जातात. तर सावली आता विचार करते की सारंगला आता कशी फ्रेंडशिप करून प्रपोज करायचं. तेव्हा आता सावली आता व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सारंगला प्रपोज करून कशी आता फ्रेंडशिप करते आणि प्रेमाचे प्रपोज करत कशी सारंगला आपलेसे करते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.